परळीमधील वाण धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरलं गेलं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या एका डोळ्यामध्ये अश्रू तर दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंद आहे, कारण की जूनमध्ये जे आहे ते पाऊस पडला नाही, जुलै जुलैच्या अंतिम टप्प्यामध्ये पाऊस पडला आहे. मात्र आता हे धरण पूर्ण क्षमतेने भरलं गेलं आहे. मात्र रबीची तरी मशागत केल्याच्या नंतर ते तरी रबीचं पीक चांगलं येईल, हे जो आहे तो आपल्याला मॅसेज या पूर्ण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र प्रत्येक शेतकऱ्याला रबीचा का होईना उत्साह निर्माण व्हावा या भावनेनं विष्णुपंत काका सोळंके आणि त्यांचे सर्व जे शेतकरी जे आहेत ते त्यांच्या संपर्कामध्ये असणारे आज जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय. आणि हा जर व्हिडिओ जर पाहिला गेला तर एकदम आनंदाच्या वातावरणामध्ये हा जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय. काकाजी, पहिली प्रतिक्रिया काय, उत्सुकता होती कधी भरेल, मात्र ही आता पूर्ण झाली.
वाण धरण हे यावर्षी म्हणजे उशिरानं भरलेलं आहे, पण आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे एका डोळ्यात अश्रू आणि एका डोळ्यात आनंद. भले उशिरा ऑगस्टमध्ये भरलेलं असेल तरी शेतकऱ्यांच्या प्रती हे वाण धरणानं पूर्ण त्यांचं क्षमतेनं भरलेलं असल्यामुळे शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी याचा पुरेपूर फायदा होईल. परंतु हे बोलते वेळेस आज जो आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हे वाण धरण मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था आणि आमचे मच्छीमार जे आहेत यांच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणजे आजच्या प्रसंगी मी वाण धरणाच्या इतर काही बाबीवर बोलू इच्छितो. आपण मला बोलण्याची संधी दिली, हा आवाज पाटबंधारे विभागापर्यंत जावा यासाठी सुद्धा माझा प्रयत्न आहे.
काय काय मागणी असणार आहे पाटबंधारे विभागात?
मी आपल्या चॅनलला बोलते वेळेस हे स्पष्ट करू इच्छितो, वाण धरण हे एकोणीसशे त्र्या एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली याची उभारणी झालेली आहे आणि त्यावेळेस जी परिस्थिती होती तीच आज कायम आहे. परंतु पाटबंधारे विभागाचं गेल्या अनेक वर्षापासून याकडे प्रचंड दुर्लक्ष आहे. ते दुर्लक्ष या दृष्टीने म्हणतो, या धरणाची क्षमता असतानाही सामान्य शेतकऱ्याला याच्यातून पा याचे जे दोन कॅनल आहेत, उजवा कॅनल आणि डावा कॅनल, या दोन्ही कॅनलमधून शेतकऱ्यांच्या पूर्ण म्हणजे शेतापर्यंत मुळीच पाणी जात नाही. याची कार्यकारी अभियंता असेल, तर सुप्रिटेंडंट इंजिनियर असतील किंवा चीफ इंजिनियर असतील, यांनी कधीही लक्ष दिलेलं नाही. त्यांचं ते आद्य कर्तव्य आहे.
की शेतकऱ्यांच्या बांधावर यापूर्वी पाणी जायचं. तुम्हाला सांगू इच्छितो,
कधीपर्यंत हे पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचत होतं?
गेल्या दहा वर्षापर्यंत शेतकऱ्याच्या प्रत्येक बांधावर पाणी गेलेलं आहे आणि याचं नियंत्रण आणि देखभाल अशी चांगल्या प्रतीची होती, परंतु गेल्या दहा पंधरा वर्षापासून ही पूर्णतः कोलमडलेली आहे. या संबंधित अधिकाऱ्यांचं याकडे मुळीच लक्ष नाही. तुम्हाला या क्षणानंतर मी कशी दुरावस्था आहे हे मी फोटोरूपी या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष दाखवू इच्छितो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेले तर विष्णुपंत काका सोळंके यांच्या प्रतिक्रिया. आणखीन काय बोलण्याची इच्छा होती?
यामध्ये मी आपल्या पुढे नमूद करू इच्छितो, याला उजवा कॅनल आणि डावा कॅनल. उजवा कॅनल हा नागापूरपासून बेलंबा, वाघबेट, टोकवाडी किंवा त्याही पुढे अशा शेतकऱ्यांनी यामध्ये पूर्ण फायदा घेतलेला आहे. आज बेलंबा तर सोडूनच द्या, पण नागापूरच्या बाहेर पाणी जात नाही. तसंच हा जो डावा कालवा आहे याची तीच अवस्था आहे. नागापूरपासून गाडे पिंपळगावपर्यंत पाणी गेलेलं आहे या आणि तिथपर्यंतचं पाणी जाऊन आता पूर्ण तोही नादुरुस्त आहे, उजवा कॅनॉल डावा कॅनॉल. यामध्ये दुसरं प्रकर्षानं आमच्या गावकरी सामान्याच्या वतीनं एक स्पष्ट निवेदन करायचंय. उजव्या कालव्यावर नागापूर कॅम्प ते गावात जाणारा एक छोटासा पूल आहे की ज्या पुलानं सामान्य एक वीस पंचवीस गावची वाहतूक आहे. तो पूल अत्यंत धोकादायक आहे, वाढलेला आहे. एकोणीसशे पासष्ट मध्ये बांधलेली त्याची अरुंद अशी पातळी आजही तीच आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही इरिगेशनला म्हणतोय की त्या पुलाची रुंदी वाढवावी, मजबूतीकरण करावं किंवा त्याची आणखी एक करावी. त्या ठिकाणी हे अपघाताला मोठं प्रचंड हा म्हणजे आमंत्रण दिलेला पूल आहे तो. तुम्ही सुद्धा सोनिवऱ्याहून इकडे जाते वेळेस त्या पुलाची पाहणी करा आणि आपल्या या माध्यमातून हे जनतेसमोर मांडा आणि शासनापर्यंत जावं आणि त्या पुलाची दुरुस्ती नसता त्या ठिकाणी एखादा रिक्षा असेल, सायकल असेल, कुठलाही प्रचंड मोठा एक मनुष्यहानी होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आणखीन काही शेतकरी आहेत. दादा, मच्छीमारी करता का शेती करता?
आमची संस्था एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून आहे. आम मच्छीमारी करतो.
मच्छीमारी करता.
आमचे वकील विष्णुपंत ॲडव्होकेट सोळंके आमचे मत्स्य व्यवसायाचे सभासद हे चेअरमन आहेत. त्यांची आमची संस्था चा व्यवस्थित चाललेली आहे. आम्हाला काहीसुद्धा कमी पडत नाही. आमचे काका आम्हाला काही कमी पडू देत नाही. आमचे चेअरमन.
इथला मासा जो आहे तो कुठपर्यंत जातो विक्रीसाठी, काय माहिती आहे?
आमचा आमचा मासा फार मुंबईपर्यंत जातो, पुणे जातो किंवा Parli ला जातो. मग लय सापडा तर मुंबईला पाठवतात किंवा पुण्याला पाठवतात. हो.
काय जलपूजन जे आहे ते झालं गेलंय, मात्र जुलैच्या अंतिम टप्प्यामध्ये पेरणी झाली आहे. काय पिकाची परिस्थिती?
कारण या धरण प्रक्षेत्रामध्ये आ, इतक्या लवकर धरण भरण म्हणून अपेक्षा अपेक्षा नव्हती, परंतु या धरण अ, प्रक्षेत्रामध्ये वरती पाऊस जास्तीचा झाल्यामुळं धरण अ, लवकर भरलं आणि या भागामध्ये अति पाऊस झाला आणि पेरणी उशिरा झाल्यामुळं या भागातली पीक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान आहे.
मात्र हे धरण भरण्या अगोदर धाकधूक होती, धरण भरतं किंवा नाही भरतं असे काही म्हणजे प्रश्न उपस्थित राहत होते भरण्याच्या अगोदर?
हो, तसा प्रश्न उपस्थित होताच, कारण धरणाचं पाणी क्षेत्र खूप म्हणजे खालावले खाली गेलेली होती आणि भरल की नाही अशी चिंता होती.
आता आनंद आहे.
आत्ता धरण भरल्यामुळं आनंद आहे. म्हणूनच आमच्या इथल्या मच्छीमार बांधवांनी या संस्थेचे जे चेअरमन आहेत ॲडव्होकेट विष्णुपंत काका सोळंके, तसेच आमच्या नागापूरचे माजी सरपंच मोहनदादा सोळंके, पंचायत समितीचे माजी सभापती, तसेच या नागापूर सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन परमेश्वर सोळंके, ग्रामपंचायतचे माजी सदस्य आणि मच्छीमार संस्थेचे सर्व मेंबर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना आग्रह केला की आज आपल्याला काका इथं धरणावरती जलपूजन आणि या वानगंगेची खनन नारळा ओटी आपल्याला भरायची आणि इथं पूजाचं आयोजन करायचं आहे, असं त्यांचा आग्रह असल्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन चेअरमन साहेबांनी सुद्धा इथं वेळ वेळात वेळ काढला, इथं आले आणि असा अतिशय छान असा या ठिकाणी जलपूजनाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी संपन्न केला.
याच्यामधून शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहन मिळतं.
ब- शेतकऱ्यांना प्रोत्साहन सुद्धा मिळतंय आणि शेतकरी सुद्धा पुढच्या क्रॉपसाठी म्हणजे अ, निवांत झाला. त्याला पुढे जी क्रॉप करायचं, ऊसाचं पीक लागवड करायची असती तर धरण भरल्याशिवाय पुढचे ऊसाचं क्रॉप त्या शेतकऱ्याला करता येत नाही.
धन्यवाद. काय काय दादा प्रतिक्रिया? जलपूजन झालंय, धाकधूक होती मनामध्ये किंवा भरतं किंवा न भरतं?
नाही वाटत नव्हतं भरण म्हणून. हे एक दिवस चार दिवसात भरलं आहे, चांगल्या गोष्टी झाल्या भरल्यामुळं. पण आमचे ह्याच्यावर दीडशे कुटुंब जगत आहेत मच्छीमार संस्थेचे. तर त्याच्यामध्ये जे आहे का मच्छी संस्थेमध्ये आमचं बीज बी वाहून गेलेलं आहे ह्याच्यात, आमची बी नुकसान भरपूर झालेली आहे ह्याच्यामध्ये. आमची विनंती आहे की शासनानं काहीतरी आम्हाला मदत करावी. हां, दीडशे कुटुंब आमचे जगते त्याच्यावर, तर शासनानं आमची मदत करावी ही आमची इच्छा आहे.
या अगोदरमध्ये प्रति दिवसाला किती मासे तुम्हाला विकण्यासाठी मिळायचे मधून?
कमी भेटत होते. आता थोडं आम्ही काकानं आमचं जे का बीज हे सहकार्य केलं, बीज हे सोडायला लावलं काकानं. आम्ही सध्या थोडं गटत होता माल, तर हे तळं भरल्यामुळे थोडं आता गटन आहे, तर आमचं बीज बी वाहून गेलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला काहीतरी मदत भेटावं शासनाकडून, ही आमची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकीकडे पाहिला गेलं तर आज जलपूजनादरम्यान जो आहे तो आपल्याला आनंद देखील पाहायला मिळतोय आणि पूर्ण क्षमतेनं हे वाण धरण जे आहे ते पूर्ण भरलं गेलंय. आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एकदा मी विनंती करतो, प्रत्येक चेहऱ्याकडे आपला कॅमेरा जो आहे तो या ठिकाणी फिरवो. प्रत्येकजण या ठिकाणी आपल्याला आनंदित असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता खरीपानंतर रब्बीची पेरणी व्यवस्थित होईल ही चिंता जी आहे ते या ठिकाणी संपली आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल.
मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणी मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.